मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. येस मनीषा मॅडम, अनम्यूट करायचंय. आपला परिचय द्या.
Good morning sir.
Good morning, good morning. आपला परिचय द्या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
माझं नाव मनीषा बालाजी सोमवंशी.
येस, बाय बॅकग्राऊंड काय करता मनीषा मॅडम?
मी जॉब करते सर.
जॉब करता, ओके. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जॉईन आहात आपण?
मी 6 महिने झाले जॉईन आहे सर.
ओके, 6 महिने झाले जॉईन आहेत. काय चॅलेंजेस घेऊन आला होतात बरं मनीषा मॅडम?
माझं वाढलेलं वजन, थायरॉइड आणि मूळव्याधचा त्रास होता. आणि
ओके, वजन वाढलेलं होतं, थायरॉइड होता, मूळव्याधचा त्रास होता, अजून काय होतं?
बाळ पण नव्हतं सर.
बाळ पण नव्हतं. म्हणजे लग्न झाल्यानंतर किती वर्ष झाले होते आपल्याला?
17 वर्ष सर.
आणि बाळ नव्हतं?
नव्हतं.
काय काय प्रयत्न केले बरं या सर्व गोष्टीसाठी आपण?
मी पहिले हैदराबादला राहत होते सर. हैदराबादला पण खूप हॉस्पिटलमध्ये दाखवले. नंतर लातूरमध्ये, मी प्रॉपर लातूरचे आहे, लातूरमध्ये पण भरपूर दाखवले. नंतर अंबाजोगाई हॉस्पिटलमध्ये पण दाखवले, योगेश्वरी हॉस्पिटलमध्ये.
ओके, मग
काही फरक पडलेला नाही. पुन्हा असं देवाधर्माचं पण करून बघितलं, काही फायदा झाला नाही त्याचा पण.
ओके, आणि आता किती महिने झाला आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालाय?
6 महिने सर.
ओके, आता काय बेनिफिट मिळालाय आपल्याला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर?
बेनिफिट म्हणजे सर खूपच मिळालेला आहे मला या फॅमिलीतर्फे. माझा मूळव्याध पण खूपच एकदम नाहीसा झाला सर. थायरॉइड पण माझा एकदम आता गोळी कमी पावरची झाली आता.
ओके.
आणि वजन पण माझं 10 किलो कमी होऊन मला 3 महिने झाले सर, आता बाळ आहे.
10 किलो वजन कमी केलं आपण आणि 3 महिने झाले आपल्याला प्रेग्नन्सी डिटेक्ट झालेली.
हो सर.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन. 16 वर्ष झाले होते लग्नाला म्हणलात ना?
17 वर्ष सर.
17 वर्ष, म्हणजे 17 वर्षानंतर तुम्हाला हा जे आपल्या कुटुंबामध्ये अपत्य ज्याला म्हणतो की आपल्या भविष्य साठी आपण खूप सारा प्रयत्न करतो असं, आणि सगळ्यात जास्त महिलांना म्हणजे त्यांना आनंद ज्या गोष्टीचा असतो की त्यांचं बाळ त्यांना पाहायचं असतं, आणि 17 वर्षानंतर त्या 3 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत आता. एवढा सुंदर अनुभव. मॅडम, थायरॉइड कधीपासून होता आपल्याला?
मला थायरॉइड 2008 पासून होता सर, 2008 पासून.
2008 पासून. आणि बाकीचे जे डिसऑर्डर सांगितले त्या कधी कधीपासून होत्या?
पीसीओडीचा पण प्रॉब्लेम होता सर. हा मी जसं वयामध्ये आले होते तसा तो पीसीओडीचा प्रॉब्लेम होता.
ओके,
आणि मुळव्याध मी 10वीची परीक्षा दिली 2000 पासून होता सर.
अरे बापा, हे तर कसंच म्हणजे संपूर्ण आयुष्य मॅडम तुमचं पूर्णपणे आजारामध्ये आणि याच्यामध्येच होतं. आणि डॉक्टर नेमकं ज्यावेळेस तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असताना जात होता त्यावेळेस काय सजेशन देत होते?
ते थायरॉइड असल्यामुळं होऊ शकत नाही म्हणायचे, वजन कमी करत राहा म्हणायचे, पण कसं करायचं ते सांगत नव्हते.
ओके. तर या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाला, त्या सगळ्या डिसऑर्डरही कमी झाल्या आणि आपलं 10 किलो वजनही कमी झालंय आणि आता तुम्हाला 3 महिन्याच्या प्रेग्नंट आहे. काय सांगाल, हा सगळा एकंदरीत बदल कशामुळे शक्य झाला?
हा बदल माझ्या coach Pawar sir, Pawar madam आणि शोभा पवार मॅडम. या शोभा पवार मॅडम माझ्या नणंदबाईच आहेत, त्यांनी खूप माझ्या पाठीमागे लागल्या होत्या. 2 वर्षांनी घ्या घ्या वहिनी, घ्या वहिनी म्हणलं तर मी घेतलंच नाही. पण ह्या वर्षी मी थोडंसं जरा हे करून घेतलं, हे सकस संतुलित आहार घेतला मी, त्याच्यामुळं माझा खरंच सर खूप खूप फायदा झाला.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी 17 वर्षानंतर त्यांना बाळ प्रेग्नन्सी राहिली. पहिले प्रेग्नन्सी डिटेक्ट होत होती का मॅडम?
नव्हती, राहत नव्हती सर. मला थायरॉइडमुळे कधीच असं अबॉर्शन वगैरे काहीच झालं नाही सर.
एकदा अबॉर्शन वगैरे म्हणजे प्रेग्नन्सी डिटेक्टच झाली नव्हती आजपर्यंत.
नव्हती सर.
क्या बात आहे. 17 वर्षानंतर त्या एक आई बनण्याचा आनंद त्यांना भेटायला सुरुवात झाली आणि एक 3 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत. नक्कीच तुम्हाला आणि तुमच्या पोटातल्या बाळाला माझ्याकडून आणि संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीकडून तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी आणि निरोगी निर्माण व्हावं हे सगळं तुमचं पुढील 6 महिन्याचा कालावधी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने जावा यासाठी मनापासून शुभेच्छा.
सर मला तर हे गॉड विथ गोल्डन स्टार फॅमिलीकडून गिफ्ट खूप खूप गिफ्ट भेटले सर मला.
येस येस येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. सर आहेत. सर, काय वाटतंय तुम्हाला हे सगळं तुमच्या मॅडम मध्ये एवढा सुंदर बदल झालाय आणि आज तुम्ही 17 वर्षानंतर हे सगळं तुमच्या कुटुंबामध्ये बदल होतोय, काय सांगाल सर, काय वाटतं तुम्हाला? किती खर्च केला असेल अगोदर तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी?
भरपूर खर्च केलेला आहे सर.
आणि मग आता फक्त 6 महिने झालं जॉईन झालात.
हैदराबाद.
पहिले 3 महिन्यात तुम्ही 10 किलो वजन कमी केलं आणि त्यानंतर आता 3 महिन्याची प्रेग्नन्सी आहे. तर काय सांगाल, हा अनुभव तुम्ही तुमच्या डोळ्यांनी तुमच्या डोळ्यासमोर घडत बदल होतोय तुमच्या कुटुंबामध्ये आणि एवढा सुंदर असा बदल झालाय, तर काय सांगाल याचं काय तुम्ही कोणत्या दृष्टीने तुम्ही पाहता? कारण की एवढे हॉस्पिटल, एवढे दवाखाने केले असतील, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु काही बदल नाही झाला आणि या ठिकाणी जो बदल झालाय यासाठी तुम्हाला काय वाटतं नेमकं?
सर मला नाही.
खूप छान, खूप छान वाटतंय म्हणत आहेत सर, ते लाजत आहेत बोलायला.
येस येस येस, नक्कीच.
धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की मनीषा मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती परत प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, कोचचं योग्य मार्गदर्शन याच्यामुळे झालेला आहे.
सर त्यांना इतका आनंद झाला की त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत.
येस, नक्कीच. कारण की 17 वर्षानंतर जर आपल्या कुटुंबामध्ये एक अपत्य निर्माण येतंय आणि बाळ जन्माला येणार आहे, याचा आनंद बापाला असेल किंवा आईला असेल, हा प्रत्येकाच्या जीवनातला एक आनंदाचा क्षण असतो आणि ते त्यांच्यामध्ये कुटुंबामध्ये बदल झालाय आणि ते पण या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून आणि त्यांच्या कोचच्या योग्य मार्गदर्शनाने त्यासोबत झालेला आहे. तर धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्याच्या.
Thank you sir, thank you.